आपण पाहत आहात महाड तालुक्यातील लोकप्रिय न्यूज चॅनल माझे महाड.
दिनांक 17 सप्टेंबर 2024 रोजी महाडमध्ये अनंत चतुर्दशीच्या निमित्ताने घरगुती आणि सार्वजनिक गणपती बाप्पांच्या विसर्जनाची धामधूम शहरभर पाहायला मिळाली.
कोटेश्वरी येथील आम्ही पवार कुटुंबीय, पवार परिवार हा गेले 59 वर्ष एकत्र येतोय. आमच्या या गणपती उत्सवामुळे आम्ही एक संघटित आहोत सगळे आणि आमचं कुटुंब एकत्रित असतो. वर्षातनं एकदा आमच्याकडे सगळी मुलं मुंबई पुण्यावरून येतात आणि हा कार्यक्रम एकोपाने आणि श्रद्धेने साजरा करतो. याच्यामुळे आम्हाला, आम्ही संघटित असल्यामुळे आमच्या कुटुंबाचा चांगल्या प्रकारे संस्कृती आणि संस्कार होत आहेत आणि आमचा विकास होतोय आणि आम्हाला दिशा मिळते. आम्ही आज गणपती उत्सव गेले 10 दिवस अत्यंत आनंदाने साजरा केलेला आहे. आज आमचा गणपती बाप्पाचं विसर्जन होतंय, आम्हाला खूप दुःख होते. आम्ही या बाप्पाची आतुरतेने वाट पाहणार आहोत आणि येणाऱ्या एका वर्षात कसं पटकन जाईल आणि आमचा बाप्पा आमच्या घरी परत कधी येतोय अशा आम्ही सगळ्यांच्या वतीने वाट बघतोय आणि हा आनंद आम्हाला लवकरात लवकर मिळावा अशा आम्ही गणपती चरणी प्रार्थना करतो. गणपती बाप्पा मंगलमूर्ती, गणपती बाप्पा मंगलमूर्ती, पुढल्या वर्षी
युवा सेना महाड शहरतर्फे प्रत्येक सार्वजनिक गणेश मंडळांना त्याचप्रमाणे नागरिकांना मोफत पाणी वाटप करण्यात आले. शहरातील मुख्य विसर्जन ठिकाणी प्रशासनाने चोख व्यवस्था केली होती. विशेष सुरक्षेसाठी पोलीस तैनात होते आणि विसर्जनासाठी आवश्यक असलेल्या साधन सामग्रीची विशेष तयारी करण्यात आली होती. यंदा अनेक गणेश मंडळांनी शाडूच्या मूर्तीचा वापर करून पर्यावरणपूरक गणेशोत्सव साजरा केला. नदीतील प्रदूषण कमी करण्यासाठी देखील विशेष लक्ष देण्यात आले. विसर्जनाच्या वेळी कोणतीही अनुचित घटना घडू नये यासाठी प्रशासन सतर्क होते. भाविकांनी प्रशासनाचे नियम पाळून गणरायाला निरोप दिला. महिला, मुले आणि ज्येष्ठ नागरिक या उत्सवात मोठ्या संख्येने सहभागी झाले.
आपण महाड शहरामध्ये अतिशय जल्लोषपूर्ण आणि उत्साहपूर्ण वातावरणामध्ये सर्वच मिरवणुका, म्हणजे आपण अनंत चतुर्दशीच्या जे काही गणपती बाप्पाचं विसर्जन होतं त्याच्या भव्य दिव्य अशा मिरवणुका आपण पाहतच असाल. आणि अतिशय प्रत्येक मंडळाने सुरेख असं नियोजन हे गेले 10 दिवस प्रचंड मेहनत घेऊन केलेलं होतं. त्यामध्ये पर्यावरणाचा देखील या ठिकाणी प्रत्येकाने विचार करून अतिशय सुरेख असं नियोजन या ठिकाणी केलं होतं. त्याचबरोबर या ठिकाणी मग प्रशासन असेल, मग नगरपालिका प्रशासन असेल, पोलीस प्रशासन असेल, यांनी देखील अतिशय सुरेख अशी व्यवस्था या ठिकाणी त्यांच्या माध्यमातून उपलब्ध करून दिलेली आहे. तर मी पुन्हा एकदा सर्वांना या ठिकाणी शुभेच्छा व्यक्त करतो अनंत चतुर्दशीच्या. आणि आपण या ठिकाणी पाहतच असाल की गणपती बाप्पाच्या विसर्जनाच्या मिरवणुका आता जवळजवळ त्या मार्गस्थ झालेल्या आहेत आणि ज्या ठिकाणी विसर्जन होऊ घातलेलं आहे त्या ठिकाणी काही वेळातच पोहोचून त्या ठिकाणी विसर्जन देखील होणार आहे गणपती बाप्पाचं.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती
मोरया! मोरया! गणपती बाप्पा मंगल मूर्ती
मोरया! मोरया!
त्यातच युवा वर्गाने मिरवणुकीत जोमाने सहभाग घेतला. गणरायाच्या विसर्जनासोबत महाडमध्ये अनंत चतुर्दशीचा सोहळा भक्तिमय वातावरणात पार पडला. भाविकांनी उत्साहात आणि श्रद्धेने गणपती बाप्पांना निरोप दिला. पर्यावरण पूरकतेचा संदेश देत पुढील वर्षी बाप्पाच्या स्वागताची आतुरता व्यक्त केली.
नूतन मित्रमंडळाचं यंदा 67 वर्ष साजरं करण्यात आलं. गेली 10 दिवस हा उत्सव लहान मोठे थोड्याने एकत्र येऊन चांगल्या प्रकारे साजरा केला. आज विसर्जनाचा दिवस, पण सगळे उत्साहात आहेत. तरी पण एक प्रकारचं मनात खंत राहतं की बाप्पा आज आपला जाणार, पण तरी पण सर्व भक्त पुढच्या वर्षीची आतुरतेने वाट बघत असतात आणि पुढील वर्षी सुद्धा अशाच प्रकारे उत्सव चांगल्या प्रकारे साजरा करावा अशी सगळ्यांची इच्छा असते. तसंच ह्या आमच्या मंडळामध्ये दरवर्षी नवीन नवीन असे सामाजिक उपक्रम देखावे चांगल्या प्रकारे आम्ही सादर करतो आणि इथं एक मुख्य नाक्यावरती गणेशोत्सव साजरा करत असल्यामुळे प्रेक्षकांचा पण उदंड प्रतिसाद आम्हाला मिळत असतो. आणि आता याच्यामध्ये आमच्या मंडळामध्ये अगदी 70-75 वर्षाचे लोक सुद्धा आहेत आणि 3-4 वर्षाची नवीन पण पिढी त्यांच्या हाताखाली तयार होत आहे. आणि असाच दरवर्षी आमचा उत्सव आणि आमचं मंडळाचं नवीन नवीन उपक्रम साजरे करून साजरा करण्याची सर्व मंडळाची सदस्यांची इच्छा आहे. धन्यवाद.
ब्युरो रिपोर्ट, माझे महाड, रायगड.